नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे समाधान काळे शेतकरी मित्र चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. गेल्या काही दिवसांमध्ये प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अशा अतिवृष्टीच्या परिस्थितीमध्ये दसऱ्यापासून कापसाचा लिलाव चालू झाला आहे. आता कापूस बाजारभाव कितीपर्यंत पडणार? 15 ऑक्टोंबरपासून सर्व रेकॉर्ड तोडणार, काय आहे सविस्तर चर्चा. कापूस भाव लेटेस्ट, कापूस अंदाज, आजचा कापूस बाजारभाव. चला तर मग. Cotton rate. भारतीय शेतीत कापूस हे एक अत्यंत महत्त्वाचे नगदी पीक मानले जाते. शेतकऱ्यांचे पांढरे सोने म्हणून ओळखले जाणारे हा कापूस आज पुन्हा एकदा चर्चेत आला आहे, कारण कापसाच्या बाजारभावात मोठी वाढ होण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहे. सध्या बाजार समित्यांमध्ये दररोजच्या व्यवहारात कापसाचा भाव प्रति क्विंटल 8500 ते 9000 रुपयाच्या आसपास फिरताना दिसत आहे आणि अनेक तज्ज्ञांचे मत आहे की हंगामी आठवड्यात दर 9000 रुपये पुढे जाण्याची शक्यता आहे. यामुळे पुरवठा सप्लाय कमी झाला आहे आणि मागणी डिमांड मात्र वाढलेली आहे. सध्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांमध्ये उदाहरणार्थ परभणी, हिंगोली, यवतमाळ, जळगाव, अमरावती, अकोला, वाशिम इत्यादी ठिकाणी कापसाचे भाव 8600 ते 8900 रुपयापर्यंत पोहोचले आहेत. शासकीय कापूस खरेदीची तयारी देखील झाली आहे. या केंद्रात कापूस विक्रीसंबंधी शेतकऱ्यांची नोंदणी सुरू आहे, पण या नोंदणीसही कमी प्रतिसाद आहे. कापसाचे उत्पादन अल्प आहे. कोरडवाहू कापूस पीक अजून हाती आलेला नाही. पूर्व हंगामी कापूस काही शेतकऱ्यांना 3.5 क्विंटल तर काहींना क्विंटल एवढाच हाती आलेला आहे. परिणामी कापसाचा साठा शेतकऱ्यांकडे कमी आहे. याच मात्र वाढला आहे. खते, मशागत, मजुरी यावरील खर्च वाढला आहे. त्यामुळे कापसाला चांगला दर मिळावा अशी अपेक्षा शेतकऱ्यांची आहे. सध्या खानदेशात कापसाचे विविध दर आहेत. दर्जानुसार हे दर असून दर्जेदार उत्तम कापसाला खेडा खरेदीत 7200 रुपये प्रति क्विंटलचा दर आहे. कमी दर्जाच्या कापसाचे दर 5000, 5500, 6500 रुपये असे आहेत. खानदेशात कापसाची बाजार समित्यात आवक होत नाही. खेड्या खरेदी किंवा थेट गावात जाऊन खरेदी केली जाते, परंतु या खरेदीस यंदा प्रतिसाद कमी आहे. कापसाची आवक कमी असल्याने प्रक्रिया कारखान्याचे काम संथ गतीने सुरू आहे. काही भागात कारखाने बंद आहेत. रोज 5 ते 6 हजार क्विंटल कापसाची आवक. सध्या खानदेशात रोज 5 ते 6 हजार क्विंटल कापसाची आवक होत आहे. मागील पंधरवड्यात ही आवक कमी होती. त्यात मागील 2 दिवसात काहीशी वाढ झाली आहे, परंतु दरात सुधारणा झाल्याने शेतकऱ्यांनी कापसाची विक्री करणे टाळले आहे. काही शेतकरी आपल्याकडील अल्प कापसाची विक्री करीत आहे. काहींनी निम्मा कापूस विक्री करून उर्वरित कापसाचा साठा आपल्याकडे ठेवला आहे. खानदेशात नंदुरबारमधील नंदुरबार, धुळ्यातील शिंदखेडा, जळगावातील चोपडा, जळगावमधील जामनेर, पारोळा भागात कापसाची आवक बऱ्यापैकी आहे. चला तर जाणून घेऊया काही बाजार समित्यांचे बाजारभाव. किनवट बाजार समिती, आवक 36 क्विंटल, किमान दर 5900 रुपये, कमाल दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर 6050 रुपये प्रति क्विंटल.
चला तर जाणून घेऊया काही बाजार समित्यांचे बाजारभाव. सावनेर, आवक 500 क्विंटल, किमान दर 6500 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 6500 रुपये प्रति क्विंटल. किनवट बाजार समिती, आवक 20 क्विंटल, किमान दर 5900 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 6000 रुपये आणि सर्वसाधारण दर 5950 रुपये प्रति क्विंटल. भद्रावती बाजार समिती, आवक 12 क्विंटल, किमान दर 6950 प्रति क्विंटल, कमाल दर 6950 आणि सर्वसाधारण दर 6950. वरोरा बाजार समिती, आवक 260 क्विंटल, किमान दर 6550 रुपये, कमाल दर 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये. तुमच्याकडे काय बाजारभाव चालू आहे, कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल आणि अपडेट रोजची मिळेल.